हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना खाली मॅटवरती बसून काही एक्सरसाइज पाहणार आहोत. ह्या एक्सरसाइजमुळे ना तुमचं कितीही वाढलेलं वजन असू दे, पोट सुटलेलं आहे किंवा डिलिव्हरी नंतर काही महिलांचं पोट खूप पुढे आलेलं असतं, फॅट खूप दिसत असतो, तर त्यासाठी तुम्ही 6 महिन्यानंतर, डिलिव्हरीच्या 6 महिन्यानंतर तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज करू शकता. जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही 3 महिन्यानंतर सुद्धा कंटिन्यू करू शकता. फ्रेंड्स, त्यासाठीच आज आपण काही सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. फ्रेंड्स, मी माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन एकदम साधे आणि सोपे व्यायाम घेऊन येत असते, त्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर फ्रेंड्स, वजन कमी करणं आणि फॅट लॉस करणं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, त्यासाठी तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्यापासून, तुमच्या दररोजच्या हालचालीपासून, तुम्ही कधी जेवताय कधी झोपताय, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा ह्यामध्ये मॅटर करतात. तुम्हाला सर्वात जास्त म्हणजे पाणी प्यायचं आहे, तुम्ही जास्त ऑइली पदार्थ खायचे नाही आहेत, बाहेरचे आपण पॅकेट्स फूड खातो, कोल्ड्रिंक, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. वेट लॉस जर्नीमध्ये असताना तुम्हाला तुमचं घरगुती साधं जेवण जेवायचं आहे आणि शक्य असेल ना तर टायमिंग व्यवस्थित टायमिंग ठरवा जेवणाचे. आणि संध्याकाळचं हे जेवण आहे ना ते तुम्हाला लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही बाहेर कामाला जात असाल तर शक्य असेल तेवढं लाईटली जेवण घ्या. बघा, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. स्वतःच्या बॉडीला थोडा वेळ द्या, हळूहळू तुमच्या बॉडीमध्ये नक्की रिझल्ट दिसेल. त्यासाठी तुम्हाला दररोज एक्सरसाइज ह्या करणे मात्र गरजेचं आहे, कारण आपण दररोज शरीराची हालचाल केली तर आपण स्वतःला फिट ठेवू शकतो. चला पाहूयात त्या काय एक्सरसाइज आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे खाली बसून जर तुम्ही एक्सरसाइज करताय, तुम्हाला उभे राहून करायचं नाहीये, तर खाली बसूनच तुम्हाला इथे वॉर्मअप करून घ्यायचं आहे. खाली बसून तुम्हाला नेक अप अँड डाऊन करायचं आहे, नेक रोटेशन करायचं आहे. ह्या सगळे जे व्हिडिओ आहेत ना ते मी माझ्या चॅनलवरती अगोदर सुद्धा अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण इथे एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. मी इथे माझा वॉर्मअप करून घेतलेला आहे, तुम्हाला सुद्धा करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, आपल्याला आपले दोन्ही पाय व्ही शेप मध्ये ओपन करायचे आहेत. जेवढा आपला मॅट आहे ना तेवढे आपल्याला व्ही शेप मध्ये ओपन करायचे आहेत. सरळ बसायचं आहे आणि इथे दोन्ही हात तुम्हाला सरळ ठेवायचे आहेत. आता इथे भिंत असल्यामुळे माझा हा हात सरळ जात नाहीये, पण तुम्हाला हात सरळ ठेवायचा आहे. उजव्या हाताने तुमच्या डाव्या अंगठ्याला टच करायचं आहे. असं फास्ट मध्ये कंटिन्यू करायचंय. फास्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. असं तुम्हाला कंटिन्यू ना 30 म्हणजे 30 वेळा काउंट करायचं आहे आणि 3 सेट मारायचे. 30-30 वेळा काउंट करा आणि 3 सेट मारा. एक सेट मारलात की थोडा वेळ 20 सेकंड बॉडी रिलॅक्स करा, त्यानंतरच दुसरा सेट मारायचे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही हात खाली आपल्याला मॅटवरती ठेवायचे आणि उजवा पाय फोल्ड करायचे. 1, पुन्हा जवळ, 2. फास्ट करायचंय, जेवढं तुम्हाला फास्ट जमेल ना तेवढं फास्ट करा. तुमचा जो प्रेशर आहे ना तो पूर्ण पोटावरती येतो, तुमच्या मांड्या, पाय यावरील फॅट सुद्धा कमी व्हायला मदत होते. असं तुम्हाला कंटिन्यू 30 वेळा करायचं आहे. हळूहळू करा, सुरुवातीला घाई करू नका. ज्या वेळेला तुम्हाला प्रॅक्टिस होईल ना, ज्या वेळेला तुमचं शरीर तुम्हाला साथ देणार आहे त्यावेळेलाच तुम्हाला हळूहळू त्या एक्सरसाइजचा स्पीड वाढवायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. खूप सिंपल आहे. सुरुवातीला एकदम स्लो केलं तरीही चालेल. ज्या वेळेला तुम्ही पाय तुमचा इथे जवळ घेऊन येता त्यावेळी पूर्ण तुमच्या पोटावरती दाब येतो, प्रेशर येतो. त्यामुळे जो काही फॅट आहे ना पोटावरचा, कितीही पोट तुमचं सुटलेलं असू दे, ते हळूहळू कमी होणार आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपल्याला काय करायचंय, आपला उजवा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि आपला डावा हात इथे खाली घेऊन जायचं आणि उजवा हात वरती उचलायचा. आपल्याला इकडे खाली साईडला बेंड व्हायचं. 1, पुन्हा आपल्याला उजवा पाय सरळ, डावा पाय फोल्ड करायचा आहे. 2, असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आहेत ना तुम्हाला जेवढे जमतील तेवढे व्यवस्थित ओपन करायचे आहेत. व्यवस्थित ओपन करा आणि तुम्हाला इथे काय करायचंय, तुमच्या उजव्या अंगठ्याला तुमच्या पायाच्या अंगठ्याला पकडायचं आहे आणि इथे श्वास घ्यायचा आहे. हात इथे तुम्हाला हात पूर्ण खाली टच करायचा आहे. होत नसेल सुरुवातीला तर एवढा झाला तरीही चालेल, अगदीच एवढा झाला तरीही चालेल. पूर्ण ह्या भागाला तुम्हाला ताण आला पाहिजे. 1, पुन्हा इकडे पकडायचंय. 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Friends, खूप इझी आहेत एक्सरसाइज, नक्की करून बघा. ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर ना तुम्हाला थोडा वेळ मेडिटेशन करा, थोडं तुम्हाला शांत रिलॅक्स वाटेल, पूर्ण दिवस खूप छान जाईल, मला आळस येणार नाही, कंटाळा वाटणार नाही, फ्रेश राहाल. आणि फ्रेंड्स, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.